नमस्कार, you twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की आज अ, अहिल्यानगर शहरामध्ये मुकुंदनगर या भागामध्ये एम I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांची अ, जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे आणि मोठा जमाव या ठिकाणी मुस्लिम समाजाचा अ, जमा होईल याच्यावरती काही प्रश्नचिन्ह नाहीच आहे. या ठिकाणी मोठा जमाव मुस्लिम समाजाचा येणार आहे. आपण पाहिलं की काल अ, शहरामध्ये फार भयंकर परिस्थिती अ, या ठिकाणी निर्माण झाली होती. माळीवाडा परिसरातील जे काही रांगोळी प्रकरण घडलं, मोहम्मद पैगंबर यांचं नाव रस्त्यावर कोरण्यात आलं आणि यावरून मुस्लिम समाजामध्ये निराशा पाहायला मिळाली. यानंतर मुस्लिम समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलना अ, दरम्यान अ, स्थिती नियंत्रणाबाहेर गेली असता पोलिसांनी लाठीचार्ज देखील केला. यामध्ये जवळपास तीस ते पस्तीस जे मुलं आहे मुस्लिम समाजाची ती पोलिसांच्या अ, ताब्यात अजूनही आहेत. आपण पाहतो की अशा सर्व सिच्युएशनमध्ये आज नगर शहरात परत असदुद्दीन ओवेसी यांची अ, सभा होणार आहे. आता सभेमध्ये ते काय बोलतील किंवा कशा प्रकारचे वक्तव्य समोर येतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि निश्चितच जर आपण पाहिलं तर अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुका देखील अ, तोंडावर आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी असदुद्दीन ओवेसी यांची सभा होणार आहे. एम I am तसं गेल्या अनेक दिवसांपासून अ, शहरामध्ये ऍक्टिव्ह आहे आणि आत्ता असदुद्दीन ओवेसी यांच्या सभेमुळे एक चांगला इम्पॅक्ट एम I एमचा पडणार आहे. परंतु एम I am आल्यामुळे निश्चितच कोणाचा फायदा होईल हे पाहणं अ, निश्चित महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये कोणता नवा राजकीय ट्विस्ट निर्माण होणार का अशा पद्धतीचं प्रश्नचिन्ह सध्या नगरकरांच्या मनामध्ये आहे. तर एकंदरीत एम I एमची ही जी एंट्री आहे किंवा असद ओवेसी यांची जी सभा होणार आहे याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.